येवला तालुका हा नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री छगन भुजबळ यांनी येवला तालुका सुजलाम सुफलाम केलाय. त्यामुळे हा संपूर्ण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी उभा असल्याचं दिसून आलंय. निमित्त होतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनराज महाले यांच्या प्रचाराचं. अंदरसूल येथील मार्केट कमिटीच्या प्रांगणात महाले यांच्या प्रचारार्थ येवल्याचे भाग्यविधाते माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान छगन भुजबळ यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रदेश सरचिटणीस माणिकराव शिंदे, येवला बाजार समिती सभापती उषा शिंदे, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र काळे, साहेबराव मडवई, वसंत पवार, समीर देशमुख, रवींद्र पगार, राधाकिसन सोनवणे, संदीप जगताप, गणपत कांदळकर, राजश्री पहिलवान, हरिभाऊ जगताप, अकबर शहा, मोहनराव शेलार आदींसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. अंदरसूल सारख्या भागात अजूनही सरकारी योजना पोहोचल्या नसून जनतेची थट्टा करणाऱ्या सरकारला खाली खेचलंच पाहिजे असं मत उमेदवार धनराज महाले यांनी व्यक्त केलं.
लागण करायची नाही, पेरायचं नाही, निंदायचं नाही, खुरपायचं नाही, एक बटन दाबायचं आणि 15 लाख रुपये घ्यायचे. आणि घरामध्ये जर 4 लोक असले तर 15 गुणिले 4 7 लाख रुपये होतात. आणि वर्षाला एवढे मिळाले तर म्हटलं एका बटन दाबल्याने काय होईल. परंतु या ठिकाणी घोर निराशा ही आपली सर्वांची या ठिकाणी झाली. मी पक्षात असताना अनेक वेळा त्या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला, परंतु बऱ्याचशा वेळा आमच्या सर्व नेत्यांच्या खिशामध्ये राजीनामे आपण सर्वांनी बघितले, परंतु राजीनामे काही कधी त्या ठिकाणी निघाले नाही. आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या सान्निध्यात आलो आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. खरं तर शेतकऱ्यांजवळ मतं मागायला जेव्हा येतात तेव्हा संजू भाऊ खरं तर यांना लाज वाटली पाहिजे की गेल्या 5 वर्षामध्ये या शेतकऱ्यांसाठी असं काय आपण केलं की आपल्याला मतं मागायचा त्या ठिकाणी हक्क आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी आपले उपस्थित होतात. खरं त्या या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी असेल, व्यापारी असेल, मजूर असेल, दलित असतील, आदिवासी असेल, ही सर्वच लोक फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अडचणीत आली हे आपण या ठिकाणी बघतोय. कांदे झाले, द्राक्ष झाले, डाळिंब झाले, भाजीपाल्याचे भाव पडले, दुधाचे भाव पडले, परंतु आतापर्यंत आपण इतिहासात मागच्या काळामध्ये बघितले की आघाडीच्या सरकारमध्ये जर अशी काही आपत्ती आली तर त्या ठिकाणी केंद्रातली लोक एकत्र येत होती आणि सर्व केंद्रातली लोक एकत्र येऊन आणि त्या ठिकाणी त्याच्यावर चर्चा होत होती आणि त्या चर्चा अंती काहीतरी निर्णय निघत होता आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आघाडीच्या काळामध्ये त्या ठिकाणी होत होतं. बाजारपाडा पाणी असेल, बाजारपाडा वळण योजना असेल किंवा वळण योजना असेल, याचं पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी 49 ते 56 म्हणजे शेवटपर्यंत मिळेल याच्यासाठी माझी खासदारकी जरी पणाला लागली तरी बेहतर, परंतु हे पाणी आणल्याशिवाय या ठिकाणी जाणार नाही. त्यासाठी तुमची सर्वांची साथ या ठिकाणी लागणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने विनंती करतो की या ठिकाणी 29 तारखेला आपली निशाणी सर्वांना माहिती आहे, घड्याळ आहे. या घड्याळ निशाणीच्या समोरचं बटन दाबून या ठिकाणी तुम्ही मला आशीर्वाद द्यावे आणि तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो.
यंदा येवला तालुक्यातून माजी आमदार धनराज महाले यांना सर्वात जास्त लीड देणार असून भाजप सरकार हे खोटं आश्वासन देणारं सरकार असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलंय. 15 लाखांची वाट न बघता यंदा परिवर्तन करा असे आवाहन छगन भुजबळ यांनी मतदारांना केलं.
चाय बना रहा है, नाली म्हणजे गटर, मैंने सोचा गटर के पास चाय, इंजीनियर समोर भाषण सगळं बरं का तज्ञ, नाली के पास चाय को बना रहा है. आदमी बहुत होशियार था, उसने एक पाइप वो गटर में नाली में डाला था और गटर में गैस तैयार होता है. वो पाइप का दूसरा मुंह चूल्हे को लगा, गटर में से गैस आता था, चूल्हा जलता था, चाय बनती थी. आता हे काय इंजिनियर समोर भाषण आहे का? मग माझ्या मनामध्ये विचार आला, आया बहिणींना सुद्धा सांगायचा की बाबा हे चांगलं आपल्याला सांगितलं त्यांनी आपल्याला हा उपाय. आपलं जे सिलेंडर आहे 350 रुपयाला मिळायचं पूर्वी भरून, आता 900-1000 रुपयाला मिळतं. आता चांगला उपाय आहे, सिलेंडर खाली झाला की नाली बघायची, एक पाईप त्याच्यावर टाकायचा, दुसरं तोंड त्या सिलेंडरला लावलं का फुकट गॅस, घर घर नाली घर घर गॅस, घर घर नाली घर घर गैस, जिसकी लाठी उसकी भैंस, बनेगा पकौड़ा बनेगी चाय, स्कूल कॉलेज भाड़ में जाए. आम आदमी के साथ मन की बात, अदानी अंबानी के साथ धन की बात, बारिश शासन तेरा खेल, मांगा न्याय हो गई बेल. तर असं हे सगळं आहे बाबा. म्हणून तुम्हाला सांगायचंय, पवार साहेबांसारखा शेतकऱ्यांच्या दुःखाची जाणीव असलेला, सगळ्या देशात समजदार, मॅच्युअर ज्याला म्हणतात, असा नेता जर कोण असेल तर शरद पवार साहेब आहे.
आणि यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी पक्षांचं सरकार येणार म्हणजे येणार. पण त्यावेळेला पवार साहेबांची अतिमुख्य भूमिका जी आहे, पवार साहेबांची केंद्राच्या मंत्रिमंडळात राहणार आहे. पण त्यासाठी त्यांचे हात आपल्याला बळकट करावे लागतील आणि धनराज महालेला पवार साहेबांबरोबर तिकडे लोकसभेत पाठवावं. याच्या पुढे सगळ्या गमती जमती बंद. कुणाच्या तरी कार्यक्रमात जायचं, विरोधी पक्षाच्या काहीतरी बोलायचं अजिबात बंद. आणि माझा दोस्त आहे, माझा मित्र आहे, अजिबात बंद. एक 10 दिवस कोणाशी पण दोस्ती नाही. 29 तारीख नंतर दोस्ती, तोपर्यंत चहा सुद्धा प्यायचा नाही. उलट सुलट आपण काय केलं का लोकांवर त्याचा उलटा सुलटा परिणाम होतो, त्यामुळे उलटे सुलटे मेसेज जातात. म्हणून माझी सगळ्यांना सूचना आहे की प्रेमाने नमस्कार करायला हरकत नाही, पण कुणाच्याही याच्यात जाऊन काहीही बोलायचं नाही. फक्त बोलायचं शरद पवार साहेब आणि निशाणी घड्याळ, त्याच्याशिवाय काही बोलायचं नाही. मला तुमच्याकडून शब्द हवा. या येवला तालुक्यातून, येवला मतदारसंघातून या 6 मतदारसंघापेक्षा सगळ्यात जास्त लीड निवडून येण्यासाठी तुम्ही देणार का नाही? हात वर का होत ना? वा वा, धन्यवाद. मला पुढे आता जायचं असल्यामुळे.
दरम्यान प्रचारात माजी आमदार धनराज महाले यांनी आघाडी घेतली असून येवला, नांदगाव, मनमाड, विंचूर, लासलगाव आदी भागातून महाले यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे यंदा परिवर्तन अटळ असल्याचं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात बोललं जात आहे. उमेश आवनकर, Disha News, येवला.